मूळ कल्पना अशी आहे की आपल्या प्रत्येकात एक प्रचंड शक्ती आहे, पण ती कशी वापरायची याचं युजर मॅन्युअल आपल्याकडे नाहीये. आजची चर्चा म्हणजे जणू काही त्या मॅन्युअलची पानं उलटून पाहण्यासारखं आहे.
एक म्हणजे आपलं जागृत मन, जे सतत विचार करतं, तर्क लावतं, निर्णय घेतं. त्याला जहाजाच्या कॅप्टनची उपमा दिली आहे. तो आदेश देतो. पण मग हे सुप्त मन, ते काय करतं?
आणि इथेच पुस्तकातली सगळ्यात सुंदर उपमा येते.
अच्छा.
माळ्याची. आपलं जागृत मन म्हणजे माळी आहे, जो दिवसभर विचारांची बीजं पेरत असतो. आणि आपलं सुप्त मन म्हणजे एक सुपीक जमीन. या जमिनीचं एकच वैशिष्ट्य आहे, ती भेदभाव करत नाही. तुम्ही गुलाबाचं बी पेरलं तर गुलाब उगवेल आणि विषारी वनस्पतीचं बी पेरलं तर ते उगवेल. ती जमिनीला काही फरक पडत नाही.
म्हणजे आपलं सुप्त मन हे चांगलं आहे, हे वाईट आहे असा तर्क करत नाही. जे काही त्याला सांगितलं जाईल ते स्वीकारून त्यावर काम सुरू करतं. हे जरा जास्त सोपं वाटतंय. म्हणजे आपल्या मनात तर दिवसभर हजारो विचार येतात, त्यातले अनेक नकारात्मक असतात. मग आपलं आयुष्य पूर्णपणे नकारात्मक का होत नाही? ते प्रत्येक विचार स्वीकारतं का?
खूप चांगला मुद्दा आहे. नाही, ते प्रत्येक उथळ विचार स्वीकारत नाही. ते त्या विचारांना स्वीकारतं जे तीव्र भावनेने जोडलेले असतात किंवा ज्यांची सतत पुनरावृत्ती होते. जसं माळी एखादं बी जमिनीत खोलवर रुजवतो आणि त्याला रोज पाणी घालतो, तेव्हाच ते उगवतं. त्याचप्रमाणे ज्या विचारांवर आपण विश्वास ठेवतो, जे आपल्या मनात खोलवर रुजतात, तेच सुप्त मनापर्यंत पोहोचतात.
अच्छा, म्हणजे पुनरावृत्ती आणि भावना या दोन गोष्टी महत्त्वाच्या आहेत. आणि याचंच एक जबरदस्त उदाहरण म्हणजे ते संमोहित केलेल्या व्यक्तींवरचे प्रयोग. त्यांना सांगितलं जातं की ते दगडाचा पुतळा आहेत आणि त्यांचं शरीर खरंच ताठर होतं, किंवा त्यांच्या नाकातून रक्त येत आहे आणि त्यांना खरंच तसं वाटू लागतं. म्हणजे संमोहन करून आपण थेट त्या सुपीक जमिनीत बी पेरत आहोत, जागृत मनाच्या माळ्याला बाजूला सारून.
अगदी बरोबर. संमोहन म्हणजे काय, तर तुमच्या जागृत मनाला त्या तर्क करणाऱ्या सिक्युरिटी गार्डला तात्पुरतं झोपवून टाकणं. एकदा का तो गार्ड बाजूला झाला की तुम्ही थेट सुप्त मनाच्या कंट्रोल रूममध्ये प्रवेश करता. तिथे तुम्ही जी काही सूचना द्याल ती लगेच स्वीकारली जाते, कारण तिला विरोध करायला, प्रश्न विचारायला तिथे कोणी नसतं.
हे सूचनांचं सामर्थ्य खरंच अफाट आहे आणि यामुळेच पुस्तकातला पुढचा मुद्दा येतो, श्रद्धेचा नियम. जर सुप्तमन कोणतीही सूचना स्वीकारत असेल तर मग ती सूचना कुठून येते याने काही फरक पडत नाही. मग ती प्रार्थना असो, विधी असो किंवा अगदी अंधश्रद्धा.
कोणत्या धर्माचे आहात, कोणत्या देवाची पूजा करता किंवा कोणते विधी पाळता यामुळे परिणाम मिळत नाहीत. परिणाम मिळतात ते तुमच्या श्रद्धेमुळे.
बौद्ध, ख्रिश्चन, मुस्लिम व्यक्तीच्या प्रार्थनेला उत्तर मिळतं, कारण त्या प्रार्थनेच्या क्षणी ती व्यक्ती पूर्णपणे स्वीकारण्याच्या भूमिकेत असते. तिचा विश्वास असतो की तिची इच्छा पूर्ण होणार आहे. ती श्रद्धाच सुप्त मनाला दिलेला एक शक्तिशाली आदेश असतो.
याचं एक थरकाप उडवणारे उदाहरण म्हणजे तो माणूस ज्याला एक भविष्यवेत्ता सांगतो की पुढच्या अमावस्येला त्याचा मृत्यू होईल. आणि आश्चर्य म्हणजे खरंच तसं होतं. तो काही त्या भविष्यवाणीमुळे मरत नाही, तर त्याने ती भविष्यवाणी इतकी मनापासून स्वीकारलेली असते की त्याच्या सुप्त मनाने मृत्यू हा आदेश स्वीकारून शरीरात तसे बदल घडवायला सुरुवात केली. हे तर नकारात्मक सूचनांचा एक भयानक रूप आहे.
हो, याला नोसेबो इफेक्ट म्हणतात, जो प्लॅसिबो इफेक्टच्या अगदी उलट आहे. पण याउलट जहाजावरच्या एका खलाशाचं उदाहरणही आहे. त्याला प्रवासातले इतर लोक सतत चिडवतात की तो नक्कीच आजारी पडणार, पण तो हसून टाळतो, कारण त्याचा स्वतःच्या प्रकृतीवर ठाम विश्वास असतो. तो त्या नकारात्मक सूचनांना त्याच्या मनाच्या दारावरच अडवतो. तर प्रश्न हा आहे की आपण त्या खलाशासारखं कसं वागायचं?
बरोबर. आपण दिवसभरात बातम्या, सोशल मीडिया, लोकांकडून कितीतरी नकारात्मक सूचना स्वीकारत असतो. अर्थव्यवस्था खराब आहे, ही नोकरी मिळणं अशक्य आहे, तुझं वजन कमीच होणार नाही. यांपासून स्वतःला वाचवायचं कसं? इथेच रिकंडिशनिंग थेरपी या शब्दाचा उल्लेख आहे. हा काही क्लिनिकल प्रकार वाटतोय.
जी मानसिक स्वसंरक्षण कला आहे. समजा कोणी तुम्हाला एक नकारात्मक सूचना दिली, जसं की हे काम तुझ्याच्याने होणार नाही, तर त्या क्षणी मनातल्या मनात त्याला जाणीवपूर्वक नाकारायचं आणि लगेच एक सकारात्मक सूचना स्वतःला द्यायची, मी हे काम उत्तम प्रकारे करू शकतो आणि करणार. सुरुवातीला हे विचित्र वाटेल, पण ही एक सवय आहे. तुम्ही तुमच्या मनाच्या आत कोणाला प्रवेश द्यायचा हे तुम्ही ठरवता.
म्हणजे आपण आपल्या मनाचे द्वारपाल बनायचे. ठीक आहे, तर आपण हे मान्य केलं की सुप्त मन एक शक्तिशाली साधन आहे आणि त्याला योग्य सूचना देऊन आपण हवे ते परिणाम मिळवू शकतो. पण हे करायचं कसं? याचं काही how to guide आहे का? कारण फक्त सकारात्मक विचार करून सगळं बदलतं हे ऐकायला खूप सोपं वाटतं.
नक्कीच. आणि इथेच हे पुस्तक अधिक व्यावहारिक होतं. यात अनेक तंत्र दिली आहेत, पण सगळ्या तंत्रांमधला एक समान धागा आहे शांत, आरामशीर आणि झोपाळू अवस्था. जेव्हा आपण नुकतेच जागे होतो किंवा झोपणार असतो ती वेळ. या अवस्थेत आपल्या जागृत मनाचा तो सिक्युरिटी गार्ड किंवा फायरवॉल कमजोर झालेला असतो. तो दिवसभरासारखा सतर्क नसतो. हीच संधी असते सुप्त मनापर्यंत थेट संदेश पोहोचवण्याची.
आणि याच अवस्थेत वापरायचं एक तंत्र म्हणजे बॉडविन तंत्र. यात आपली इच्छा एका लहान सोप्या वाक्यात बसवून झोपताना अंगाई गीतासारखी ती पुन्हा पुन्हा म्हणायची. एका महिलेचे उदाहरण आहे जिची मालमत्तेवरून कायदेशीर लढाई सुरू होती. ती रोज रात्री झोपताना दैवी व्यवस्थेत हे पूर्ण झालं आहे हे वाक्य शांतपणे म्हणत असे.
तिने निकालाची चिंता करण्याऐवजी सुप्त मनावर काम झालं आहे हा अंतिम परिणाम बिंबवला.
हो, कारण सुप्त मनाला प्रक्रिया कळत नाही, त्याला फक्त अंतिम परिणाम कळतो. ते कसं होईल यावर विचार करत नाही, ते फक्त काय हवंय यावर काम करतं. आणि याच तत्वावर आधारित दुसरं जास्त प्रभावी तंत्र म्हणजे मानसिक चित्रपट पद्धत.
ही पद्धत मला खूप आकर्षक वाटली. हे फक्त स्वप्न पाहण्यासारखं नाहीये, बरोबर? यामागचं मुख्य तत्व असं दिसतंय की आपल्या सुप्त मनाला खरी आठवण आणि कल्पनेने तयार केलेली जिवंत आठवण यातला फरक कळत नाही. ते त्या कल्पनेतून निर्माण होणाऱ्या भावनेला प्रतिसाद देतं.
अगदी बरोबर पकडलंय. तुम्ही एक प्रकारे भविष्यातली आठवण तयार करत आहात. समजा घर विकायचंय, तर घर विकलं गेलं हे फक्त म्हणून चालणार नाही. ते घर विकल्यावर तुम्हाला जो आनंद, जी मोकळेपणाची भावना येईल, ती आत्ता अनुभवायची आहे. लेखक स्वतःचं उदाहरण देतात की त्यांनी मनातल्या मनात विक्रीसाठी ही पाटी काढून गॅरेजमध्ये फेकल्याचं चित्र पाहिलं आणि त्यातून मिळणाऱ्या समाधानाची भावना अनुभवली आणि दुसऱ्याच दिवशी त्यांना घरासाठी खरेदीदार मिळाला.
आणि तिसरं तंत्र आहे धन्यवाद तंत्र. इच्छित गोष्ट मिळण्याआधीच त्यासाठी कृतज्ञता व्यक्त करणं. हे थोडं विचित्र वाटू शकतं. जी गोष्ट आपल्याकडे नाही तिच्याबद्दल आभार कसे मानायचे?
कारण धन्यवाद हा शब्द केवळ एक क्रिया नाही, ती एक भावना आहे. जेव्हा तुम्ही माझ्या संपत्तीबद्दल धन्यवाद असं म्हणता, तेव्हा तुम्ही माझ्याकडे पैशांची कमतरता आहे या विचारापासून दूर जाता. मिस्टर ब्रोक नावाच्या व्यक्तीचं उदाहरण आहे, ज्यांची आर्थिक परिस्थिती खूप खराब होती. ते सतत माझ्या संपत्तीबद्दल धन्यवाद देवा म्हणत राहिले, जोपर्यंत त्यांच्या मनात अभावग्रस्ततेची भावना जाऊन कृतज्ञतेची भावना स्थिर झाली नाही. याने त्यांच्या विचारांची दिशा बदलली आणि हळूहळू त्यांच्या परिस्थितीतही बदल घडून आला.
हे सगळं ऐकायला खूप प्रेरणादायी आहे, पण आता याला आपण आपल्या आयुष्याच्या तीन महत्त्वाच्या क्षेत्रांमध्ये कसं लागू करू शकतो यावर बोलूया. आरोग्य, संपत्ती आणि यश. सुरुवात आरोग्यापासून करूया. पुस्तकात डॉक्टर जेम्स एस डेल यांचं उदाहरण आहे.
हो, आणि ते उदाहरण नीट समजून घेणं गरजेचं आहे. अठराव्या शतकात भूल देण्याची आधुनिक साधनं उपलब्ध नसताना डॉक्टर एसडेल यांनी बंगालमध्ये सुमारे चारशे मोठ्या शस्त्रक्रिया केल्या होत्या.
एक मिनिट थांबा. म्हणजे भूल न देता? हे कसं शक्य आहे? बापरे! फक्त सूचना देऊन, म्हणजे त्यांनी रुग्णांना संमोहित करून सांगितलं की तुम्हाला वेदना होणार नाहीत किंवा कोणतंही इन्फेक्शन होणार नाही, आणि तसंच घडलं. हा दावा तर आपल्या आधुनिक वैद्यकीय विचारांनाच आव्हान देतोय.
हो, आणि हेच या पुस्तकाचं मूळ तत्व आहे. ज्या सुप्त मनाने हे शरीर बनवलं, त्याला ते बरं कसं करायचं हेही माहीत आहे. आपल्या सुप्त मनात आपल्या प्रत्येक अवयवाचा एक परिपूर्ण आराखडा असतो. आजार म्हणजे त्या आराखड्यात नकारात्मक विचारांमुळे किंवा भीतीने आलेला बिघाड. प्रार्थनेतून किंवा स्वसूचनेतून आपण त्या मूळ आराखड्याला पुन्हा सक्रिय करतो. आपण सुप्त मनाला बरं हो असा आदेश देतो.
आता संपत्तीबद्दल बोलूया.
पुस्तक म्हणतं की मी करोडपती आहे असं नुसतं म्हणून काही होत नाही, तर संपत्तीची मानसिकता तयार करावी लागते. हे ऐकायला खूप छान वाटतं, पण जेव्हा बँक खात्यात पैसे नसतात तेव्हा श्रीमंत असल्याची भावना आणायची तरी कशी?
याची सुरुवात असण्याची भावना आणण्यापेक्षा नसलेले अडथळे दूर करण्यापासून होते. सगळ्यात मोठा अडथळा असतो पैशांबद्दलचे आपले नकारात्मक विचार. जसे की पैसा हे सर्व पापांचं मूळ आहे किंवा श्रीमंत लोक लोभी आणि बदमाश असतात. आपण ज्या गोष्टीची निंदा करतो तिला आपण आपल्यापासून नकळतपणे दूर ढकलत असतो. जर तुमच्या मनात श्रीमंतीबद्दल तिरस्कार असेल तर तुमचं सुप्त मन तुम्हाला श्रीमंत होण्यापासून रोखेल.
म्हणजे जर आपल्याला समृद्धी हवी असेल तर आधी समृद्धीचा आणि जे लोक यशस्वीरित्या श्रीमंत झाले आहेत त्यांचा आदर करायला हवा. त्यांच्या यशाबद्दल मत्सर करण्याऐवजी त्यांच्यासारखं यश आपल्यालाही मिळावं अशी इच्छा बाळगली पाहिजे. हा दृष्टिकोनातला बदल खूप महत्त्वाचा आहे. आणि यशाबद्दल काय? यशाची व्याख्या काय आहे?
इथे यशाची व्याख्या खूप व्यापक आहे. यश म्हणजे फक्त पैसे कमवणे नाही. पुस्तकात यशाची तीन महत्वाची सूत्र सांगितली आहेत. पहिलं सूत्र, तुम्हाला जे करायला मनापासून आवडतं ते शोधा आणि तेच करा. ज्या कामात तुम्हाला आनंद मिळतो तेच तुमचं खरं काम आहे.
ठीक आहे, पहिलं सूत्र पटलं, पण अनेकांना जे करायला आवडतं त्यातून पुरेसे पैसे मिळत नाहीत. मग काय?
तिथेच दुसरं सूत्र येतं. तुम्ही जे काही काम करता त्यात विशेष प्रावीण्य मिळवा. त्यात इतके पारंगत व्हा की तुमच्या क्षेत्रात तुमच्यापेक्षा जास्त जाणणारं कोणी नसेल. तुम्ही तुमच्या आवडीच्या कामाला फक्त एक छंद म्हणून न पाहता त्यात इतकी मेहनत घ्या की लोक त्यासाठी तुम्हाला पैसे द्यायला तयार होतील.
आणि तिसरं सूत्र जे मला सगळ्यात महत्त्वाचं वाटलं, तुमची इच्छा फक्त स्वार्थासाठी नसावी, तर तिचा मानवतेला फायदा झाला पाहिजे. हे पूर्ण वर्तुळ तयार व्हायला हवं. या कल्पनेबद्दल जरा जास्त सांगा, हे इतकं महत्त्वाचं काय?
कारण हे तुमच्या वैयक्तिक महत्वाकांक्षेला एका मोठ्या वैश्विक प्रवाहाशी जोडतं. जेव्हा तुम्ही फक्त स्वतःसाठी काहीतरी मिळवण्याचा प्रयत्न करता तेव्हा तुम्ही फक्त घेण्याच्या भूमिकेत असता. यामुळे एक प्रकारचा अडथळा निर्माण होतो. पण जेव्हा तुमचं काम, तुमची सेवा इतरांच्या आयुष्यात काहीतरी सकारात्मक बदल घडवते तेव्हा तुम्ही देण्याच्या भूमिकेत येता. आणि निसर्गाचा नियम आहे, तुम्ही जे देता तेच तुम्हाला अनेक पटींनी परत मिळतं. यामुळे तुमच्या यशाचा प्रवाह शाश्वत होतो. ते फक्त एक स्वार्थी ध्येय न राहता एक अर्थपूर्ण ऊर्जा बनते.
वाह! तर आज आपण बऱ्याच गोष्टींवर चर्चा केली. दोन मनं आणि त्यांचं कार्य, श्रद्धेचा नियम, नकारात्मक सूचनांना कसं टाळायचं, सुप्त मनाला प्रभावित करणारी वेगवेगळी तंत्र आणि आरोग्य, संपत्ती आणि यशासाठी त्याचा वापर.
या सगळ्याचा एकच सार दिसतोय. आपल्या जीवनाचा रिमोट कंट्रोल आपल्याच हातात आहे. फक्त आपल्याला योग्य बटन्स कोणती हे माहीत करून घ्यायचं आहे.
अगदी बरोबर. पुस्तकात म्हटल्याप्रमाणे खजिन्याचं घर आपल्या आतच आहे. बाहेर शोधायची गरज नाही. फक्त आत डोकावून पाहण्याची आणि तिथल्या नियमांना समजून येऊन त्यांचा सातत्याने जाणीवपूर्वक वापर करण्याची गरज आहे. हे काही एका दिवसात होणारं काम नाही, ही एक साधना आहे.
जाता जाता श्रोत्यांसाठी एक विचार सोडून जाऊया. पुस्तकात म्हटलं आहे की जेव्हा तुम्ही हे नियम समजून घेता, तेव्हा तुम्ही वैज्ञानिक आणि प्रभावीपणे प्रार्थना करू शकता. यावर विचार करायला हवा की प्रार्थनेसारख्या एका अत्यंत वैयक्तिक आणि आध्यात्मिक गोष्टीला वैश्विक नियमांच्या वैज्ञानिक संकल्पनेशी जोडण्याचा अर्थ काय असू शकतो आणि यामुळे आपल्या स्वतःच्या श्रद्धेकडे आणि आंतरिक शक्तीकडे पाहण्याचा दृष्टिकोन कसा बदलू शकतो.